नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
सारा आधार फाऊंडेशन आयोजित शाही सामुदायिक विवाह सोहळा अंबरनाथ इथे संपन्न झाला. हा सोहळा ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता ते अंबरनाथ शहराचे माजी नगराध्यक्ष व शिवसेना अंबरनाथ शहर प्रमुख अरविंदजी वाळेकर, अंबरनाथच्या नगराध्यक्षा लोकनेत्या मनीषाताई वाळेकर, शिवसेना उपशहर प्रमुख अरविंद मालुसरे, मुख्याध्यापक बुटारे सर, बुटारे मॅडम, महेश गुलकंदनी, प्रेसकोट कंपनीचे मालक गोप बनवारी, उद्योजक योगेश शेठ पाटील इत्यादी मान्यवर मंडळी उपस्थित होती. सारा आधार फाउंडेशनचे अध्यक्ष व या शाही सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजक किशोर दामू सोरखादे यांनी आयोजित केलेल्या सोहळ्यात एकशे एक जोडपी विवाहबद्ध करण्यात आली. या वधूवर जोडप्यांना मान्यवरांनी शुभाशीर्वाद दिला. यावेळी गायनाचा वादवृंद कार्यक्रम व मनोरंजन कार्यक्रमही ठेवण्यात आला होता. यात अनेक मान्यवरांची उपस्थिती दर्शनीय होती. खोणीगावचे सरपंच हनुमान ठोंबरे, दत्ताशेठ भोईर, पन्ना वारिंगे, नीता परदेशी, नगरसेवक सचिन पाटील, शिवाजी गायकवाड, बाळाशेठ तांबरे इत्यादीसह अन्य मान्यवरांच्या उपस्थित शाही सामुदायिक विवाह सोहळा संपन्न झाला. सारा आधार फाउंडेशनमार्फत हा एकशे एकाहत्तरवा भव्य सामुदायिक विवाह सोहळा संपन्न होत असून एकशे एक वधूवर जोडप्यांनी यावेळी आपल्या जीवनसाथीसोबत आनंदाने आयुष्याची विवाहबंध गाठ बांधली.
सारा आधार फाउंडेशनच्या वतीने हा जो सन्मान या ठिकाणी मला देण्यात आला त्याबद्दल मी फाउंडेशनचे अध्यक्ष आमचे स्नेही किशोरजी सोरखादे साहेब आणि त्यांच्या सर्व टीमचं पहिल्यांदा मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि जे आम्हाला शिवसेना प्रमुखांनी शिकवण दिली ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणाची, ते बाळकडू घेऊनच मी आणि माझे पती आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून राजकारणात आले. आदरणीय शाबीरभाई शेख, धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि आत्ताचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर आमचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने या अंबरनाथ शहराचं नगराध्यक्ष पद भूषवताना मला सगळ्यांनी मदत केली. त्याचबरोबर आमचे शिवसैनिक, महिला आघाडी, माझा परिवार, त्याचबरोबर आमचे सर्व विरोधी पक्षाचे नगरसेवक, आमचे मित्र प्रदीपजी पाटील, सदा मामा आणि सर्व बिनविरोधच माझी निवड झाली होती नगराध्यक्ष म्हणून. आणि या सगळ्यांच्या सहकार्याने आणि तुम्हा सर्व अंबरनाथकरांच्या नागरिकांच्या आशीर्वादाने या अंबरनाथ शहराचा विकास करण्यामध्ये मला जे काही थोडंफार यश मिळालं आणि आज तो सन्मान मला या ठिकाणी देण्यात आला, तर त्या तो सन्मान मी माझे सर्व शिवसैनिक, माझी महिला आघाडी, माझ्या कुटुंबाला समर्पित करते की ज्या कुटुंबामुळे मी बाहेर पडू शकले, त्यांनी मला बाहेर पडण्याची संधी दिली आणि घर सांभाळून घेतलं, मला कुठेही अडचण आली नाही, म्हणून मी समाजसेवा करू शकले. त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांचा धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करते. दोन मिनिट. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Indian T V news, Ambernath.
या होत्या Indian T V news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.